नमस्कार, वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अखेरीस अधिकृत चिन्ह मिळालेलं आहे. निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला दिलंय आणि इथून पुढे न्यायालयात निर्णय येईपर्यंत तरी Sharad Pawar यांच्या पक्षाला हेच चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागणार आहे. नवं चिन्ह घेऊन तोंडावर आलेली निवडणूक लढणं ही काही सोपी गोष्ट नव्हे. त्यामुळे आगामी काळात काय होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. विधिमंडळ पक्ष अजित पवारांसोबत मोठा आहे, मात्र जनतेचा पाठिंबा आणि संघटना आमच्याकडेच आहे असा दावा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते करतायत. जमिनीवरचं वास्तव नेमकं काय सांगतं? राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सहानुभूतीची लाट तारून नेणार का? नव्या पक्षबांधणीचा चंग बांधलेल्या शरद पवारांना निवडणुकांआधी ही मोठ बांधता येईल का? काकांपासून वेगळ्या झालेल्या अजित पवारांना जनता स्वीकारणार का? कार्यकर्त्यांची निष्ठा पक्ष आणि चिन्हासोबत असेल की शरद पवारांसोबत असेल? आणि त्याही पुढचा प्रश्न म्हणजे कार्यकर्त्यांची निष्ठा शरद पवारांसोबत असेल की अजित पवारांसोबत? थोडक्यात येत्या निवडणुकीमध्ये तुतारीचा ललकार गुंजणार की घड्याळाचा गजर सर्वांना हलवून टाकणार, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि आमदार अमोल मिटकरी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते क्लाइड क्रास्टो आपल्यासोबत आहेत आणि दैनिक पुढारीचे पत्रकार आणि राजकीय विश्लेषक पांडुरंग सांडभोर आपल्यासोबत आहेत. अगदी चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी विरोधकांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या या चिन्हाबाबत काय प्रतिक्रिया आल्यात आपण थोडक्यात जाणून घेऊया.
तुतारी माहितीये का, आपलं चिन्ह नवीन आलंय तुतारी. आता दिवसभर अरे कुठे गेला एक तुतारीवाला, घ्या आणि फिरवू आता आपल्या बरोबर सगळीकडे. खरंच सांगते, लोकांना कळू तर द्या आपलं चिन्ह काय, रोज घेऊन जाऊ आपण बरोबर. नवीन चिन्ह आहे, नवीन पक्ष आहे. आमच्या वडिलांनी पक्ष स्थापन केला, तो हिसकावून घेतला. आता त्यांच्यावर मी काय कुणावर टीका करायला आले नाही. माझं म्हणणं आहे, माझ्या वडिलांचं तुम्ही हिसकून घेतलं, काय काळजी नाही हो. मुलगीला कशाला शिकवलं? जरी माझ्या वडिलांचं काही काढून घेतलं ना, तर पुन्हा एकदा शून्यातून उभं करीन आणि माझ्या वडिलांच्या पायात जाऊन ठेवीन. ही माझी सेवा.
वाजवण्यासाठीच घेतली आहे. आता आमच्याकडे यांना वाजवण्याच्या पलीकडं काय शिल्लक आहे? हे वाईट काय करू शकतात आता सत्ताधारी? त्यापेक्षा अधिक काही वाईट करतील असं मला वाटत नाही. आणि तुतारी असेल, मशाल असेल, तुतारी वाजवून मशाल पेटवायची आणि यांना या राज्यातून हाकलून लावायचा हा निर्धार करूनच तुतारी कदाचित Sharad Pawar साहेबांनी घेतली असेल. हे याला जनता तशी विटलीच आहे, वैतागली आहे आणि त्याचा बदला घेण्याच्या तयारीत आहे. नक्कीच त्यातून महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये दिसेल आणि विधानसभेमध्ये तर दिसणारच दिसणार.
आता तुतारी वाजेल का फक्त हवा निघेल किंवा बाकी आता मी काय बोलू शकतो, पण जाऊ द्या, आता मला एकदा पाहू द्या की नेमकी तुतारीचं डिझाईन काय आहे, त्यानुसार मी परत तुम्हाला नंतर वेळ देऊन स्पष्टीकरण देईल. पण शेवटी निवडणूक आयोगाचा निर्णय होता, निवडणूक आयोगाने चिन्ह वाटप केलेलं आहे. अजूनही दुसऱ्या चिन्हांवर आक्षेप घेतले गेलेले आहेत, मशाल चिन्हावर आक्षेप चालू आहे. तर निवडणूक लागल्यानंतर कोणाला काय चिन्ह मिळतं हे तर सिद्ध होणारच आहे. जोपर्यंत अंतिम चिन्ह होत नाही, जोपर्यंत बॅलेटवर ते चिन्ह पडत नाही, तोपर्यंत चिन्हावर चर्चा करण्यात मला वाटतं काही मजा नाही.
असं थोडाफार तर परिणाम होणारच, कारण पुन्हा एकदा लोकांच्या मनावर नवीन चिन्ह बिंबवायचं हे काम तसं काही सोपं नसतं. खेड्यामध्ये राहणारी जी काही मंडळी असतात की ज्यांच्या मनावर बिंबलेलं असतं की Sharad Pawar साहेब म्हणजे घड्याळ, तिथे अडचण होते.
आणि आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. मी सुरुवातीलाच आमदार मिटकरी यांच्याकडे जाईन. मिटकरीजी, आपण पक्ष कुणाचा मोठा किंवा काय याच्या बाबतीत मला एक क्युरिओसिटी आहे. सकाळपासून 2-3 राष्ट्रवादीच्या नेत्यांशी माझं बोलणं झालं आणि जेव्हा सांगण्यात आलं की Sharad Pawar यांच्या पक्षाला तुतारीचं चिन्ह मिळालंय, त्यावेळी प्रत्येक वेळेला आठवण करून देण्यात आली, तुतारी नव्हे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. काय नेमकं आहे काय, अशी का प्रत्येक वेळेला आठवण करून दिली जाते?
नाही, निवडणूक आयोगाने साहेबांना दिलेलं चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस हेच चिन्ह आहे, तुतारी हे चिन्ह नाही.
बर
आणि तुतारी जरी भेटली असेल तर तुतारी वाजवणारं मनगट उचलणारं आणि तुतारी वाजवणारा व्यक्ती तिथे असला पाहिजे. आणि तुतारी वाजेल की खरंच हवा निघेल हे येणारा काळ दाखवेल.
बर, क्लाइड क्रास्टो आहेत आपल्यासोबत. क्लाइड क्रास्टोजी, तुतारीची ललकारी तर महाराष्ट्राला माहिती आहे, मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं ही जेव्हा ललकारी आता वाजवली जाईल भविष्यामध्ये, निवडणुकीपर्यंत ही ललकारी जनतेपर्यंत पोहोचेल का? तेवढा वेळ आहे का पुरेसा हातात?
बघा, आपल्याकडे मेहनत करायला आता वेळ दिली आहे चुनाव आयोगाने, ती आम्ही मेहनत करू. आता लोक जे बोलायचं बोलू द्या, त्यांना काय हरकत नाही, पण जे चिन्ह दिलं आहे ते आता घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ. आमच्याकडे सर्वात मोठं एक चिन्ह आहे, ते आमचे आदरणीय Sharad Pawar साहेब आहेत. ते पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे जे चुनाव चिन्ह दिलंय तुतारी वादक, ते घेऊन आम्ही पुढे जाऊ ना.
हम्म हम्म
आणि लोकांना माहित आहे की जिकडे पवार साहेब आहे कुठलाही चुनाव चिन्ह आम्हाला दिला असता तर आम्ही ते घेऊन पुढे गेलो असते.
हम्म
लोकांची सेवा करणार आम्ही, महाराष्ट्र जनतेची सेवा करणार. बघा, इकडे तिकडे बोलायला खूप लोक काय पण बोलू शकतात. आता मी ऐकत होतो ते विखे सुजय काहीतरी बोलत होते काढणारी आहे, ठीक आहे, जनता ते निर्णय घेणार, कोणाची हवा काढणार, कोणाचा हवा कुठून आवाज येणार ते आम्ही बघू नंतर. ते सध्या काय जे आम्हाला चिन्ह दिलं गेलं आहे त्याप्रमाणे आम्ही पुढे जाऊ, आपलं काम करू ना आम्ही.
हम्म बर, म्हणजे तुम्ही असं म्हणताय की जी निष्ठा आहे कार्यकर्त्यांची ती यापूर्वीपासूनच फक्त शरद पवारांसोबत आहे, कोण नेता, पक्षाचं चिन्ह, काय नाव या बाबतीत नाहीये ती.
निष्ठावंत लोक आज आदरणीय पवार साहेबांसंगती आहे, ज्यांच्याकडे निष्ठा नव्हती ते गेले, जाऊ द्या त्यांना, पण ज्यांच्याकडे निष्ठा आहे ते खूप मेहनत करतील, जोमाने काम करतील. आता हे संकेत दिले आहेत ना, तुतारी वादक काय करतो, संकेत देतो. समजा आपण कुठे पण आपण खुशी झाली संकेत द्यायचा, लढा करायचा आहे संकेत द्यायचा, आम्ही संकेत दिलाय. आता मैदानात उतरा आणि तयारी करा, जो होगा होगा देखा जाएगा, लढेंगे जीतेंगे.
या परिस्थितीला काय म्हणावं? हा पक्ष पक्षाचा आदर्श म्हणावा की व्यक्तिकेंद्री पक्ष म्हणावा? मग
आदर्श आहे ना महाराष्ट्राची जनता, देशाची जनतासाठी आदरणीय Sharad Pawar साहेब आदर्श आहे आणि त्या आदर्शाला केंद्रित ठेवून आम्ही पुढे जाणार आहे.
बर बर बर. अमोल मिटकरीजी, यावर तुमचं विधान. निष्ठा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची, संघटनेची निष्ठा फक्त शरद पवारांवर आहे, पक्ष, चिन्ह, व्यक्ती इतर कुणाशीही नाही.
नाही नाही, त्यांच्या प्रवक्त्यांना इतर लोकांना समाधान देण्याकरता त्यांनी ज्या गुदगुल्यापूर्व वक्तव्य केलं ते ठीक आहे. पवार साहेबांवर काही त्यांची एकट्याचंच प्रमाणपत्र नाही, सर्व देशाची निष्ठा आहे, त्यात काही दुमत असण्याचं कारण नाही.
हम्म
मात्र अजितदादाच्या कार्यकर्तृत्वावर, अजितदादाची जी काही पकड या प्रशासनावर आहे आणि अजितदादा ज्या पद्धतीने जनतेमध्ये जाऊन काम करतात, आज मी सध्या सामाजिक न्याय विभागाचा आमचा मेळावा छत्रपती संभाजीनगरला होता, तिथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो तरुण युवक त्या ठिकाणी होते.
हम्म हम्म
येणारा काळ नक्कीच ठरवेल की जनता कोणासोबत आहे.
हम्म बर.
आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत बोलावं एवढे आम्ही नक्कीच मोठे नाही, मात्र त्यांच्या प्रवक्त्यांना त्या त्या लोकांना दिलासा द्यायला हे शब्द वापरलं ते कटिबद्ध आहे.
हम्म
आणि निष्ठेची गोष्ट अशी करू नये, 10 घरं बदलू देणाऱ्यांनी निष्ठा बिष्ठा शिकू नये.
नाही, कटिबद्ध तुम्ही पण आहे ना अमोलजी. अमोलजी, आपण जुने सहकारी मित्र आहो, कटिबद्ध तुम्ही पण आहात. ज्याप्रमाणे मी बोलतो तुम्ही पण बोलताय ना, दादांना खुश करायला तुम्ही पण बोलताय, ते हे बोलून काय फायदा नाही. जे तुम्ही मला सांगताय ते तुम्हाला पण लागू होतं, तर कशाला याच्या वादात जायचं, कशाला? तुम्हाला प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर द्या आणि कशाला ह्या वादात? कारण जे तुम्ही मला सांगताय तुम्हाला पण तेच लागू होत आहे. तुम्ही पण गुलगुले ठेवताय आणि खुशी करताय.
त्यांना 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 आपण बोलायची संधी देऊया. क्लाइड क्रास्टोजी, तुमचा मुद्दा लक्षात आला, आपण त्यांना बोलायची संधी देऊया.
मला नम्रताजींनी जे प्रश्न विचारलं ते प्रश्नाचं मी उत्तर देतोय. प्रत्येकाला आपापल्या पक्षाला दिलासा देणारं वक्तव्य करायचं असतं. तुम्ही जे बोलतात ते तुमच्या जागी तुम्ही योग्य आहात, मात्र महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, कोणी काही पक्ष हिसकावून घेतलेला नाही. निवडणूक आयोगानं रीतसर ज्यांच्याकडे आमदारांचं पाठबळ आहे, जिल्हाध्यक्षांचं पाठबळ आहे, ज्यांच्याकडे खासदारांचं पाठबळ आहे त्यांना पक्ष दिलाय. आता तुम्ही तुमचं चिन्ह घेऊन जनतेमध्ये फिरा, पण पवार साहेब आणि घड्याळ हे एक समीकरण होतं. आता ते तुतारी रुजवायला तुम्हाला स्वतः हातात घ्यावी लागेल, कशी मनगटं निर्माण करावी लागतील, तशी ललकारी सोडावी लागेल. आणि आदरणीय साहेबांच्या भरोशावरच किती दिवस तुम्ही लढाई करतात ते बघूयात. साहेब आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण साहेबांच्याच माध्यमातून सर्वच जण आम्ही, आमची श्रद्धा साहेबांवर पण आहे, पण अशा पद्धतीनं त्यांना बोलणं नम्रताजी हे आहे. आम्ही काय कोणाला खुश करायला बोलणारी लोक नाहीत. आम्ही अजितदादांवर निष्ठा ठेवणारी लोक आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक कार्यकर्ते आहोत.
म्हणजे तुमची निष्ठा फक्त अजित पवारांवर, शरद पवारांवर निष्ठा नाही?
नाही, अजित, मी तर अगोदर सांगितलं ना, पवार साहेबांवर सर्व देशाची निष्ठा आहे, त्यात मी पण आलो देशामध्ये.
अमोल मिटकरीजी, म्हणजे म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा घ्यायचा का की निष्ठा शरद पवारांवर, पण मत द्यायची वेळ आली की मग मात्र अजित पवारांना पाठिंबा, असा अर्थ घ्यायचा याच्यात ना?
अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात काम करतो आहोत. श्रद्धा प्रत्येकावर, यशवंतराव चव्हाण साहेबांवर श्रद्धा आहे, आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा आहे, त्या श्रद्धेला कुठं तळा गेलेला नाही.
आता तुम्ही शरद पवारांवरची ही जी आहे तुमची भावना, त्याला श्रद्धा म्हणताय निष्ठेपेक्षा. निष्ठा आहे की श्रद्धा आहे?
निष्ठा श्रद्धा एकच.
दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन वेगवेगळ्या भावना आहेत.
अहो नम्रताजी, निष्ठा आणि श्रद्धा हे एकच गोष्टी आहेत. तुम्ही वेगळा अर्थ काढताय त्याचा, पण निष्ठा आणि श्रद्धा दोन्ही एकच
नम्रताजी,
क्लाइडजी, मी येते आपल्याकडे, मिटकरीना पूर्ण करू दे.
गोष्टी आहेत असं माझा अभ्यास सांगतोय.
मिटकरीजी, माझा थोडक्यात प्रश्न आहे. आज जितेंद्र आव्हाडांनी एक नारा दिलेला आहे की वाजवा तुतारी गाडा गद्दारी, असा त्यांनी एक नारा दिलेला आहे, अशा याचा एक नारा दिलेला आहे. कदाचित माझे शब्द चुकत असतील, पण काही शब्द त्यातले असेच आहेत. याच्यावर काय बोलणार तुम्ही आता?
नाही, याच्यावर असं आहे की त्यांनी म्हटलं, मी ते ट्विट वाचलं, वाजवा तुतारी गाडा गद्दारी. वाजवा म्हणजे कोणाला आदेश देताय? जितेंद्र आव्हाडांमध्ये हिंमत नाही का तुतारी उचलून वाजवायची? जितेंद्र आव्हाडांनी स्वतः तुतारी उचलावी आणि ती ललकारी द्यावी ना मावळ्यांसारखी. जितेंद्र आव्हाडांनी वाजवावी. मी तर चॅलेंज केलंय, तुतारी वाजवा, तुतारीतूनच आवाज काढा आणि 1 लाखाचं बक्षीस माझ्याकडून घेऊन जा.
बर बर, क्लाइड क्रास्टोना काही मुद्दा मांडायचा होता, त्यांचा मुद्दा ऐकून आपण पांडुरंग सांडभोर यांच्याकडे जाणार आहोत. क्लाइडजी बोला.
अमोल मिटकरी जी जे काय सांगतायत ते दुटप्पी भूमिका, ते स्वतः बोलून बोलून गुंडाळून एकदम फसतायत. आदर्श नाही, हे नाही, ते नाही, आणि ते बोलतात अजित दादाला केंद्रित ठेवून. आणि जेव्हा आम्ही आदरणीय Sharad Pawar साहेबांचं नाव घेतात ते बोलतात ते एकच माणसाकडे केंद्रित करतात. ते सर्व दुटप्पी भूमिका त्यांची. आणि त्यांनी काय सांगितलं की निवडणूक आयोगाने ते दिलं त्याप्रमाणे आपण चालू. निवडणूक आयोगाने काय केलं, आमचं जे चिन्ह आहे, जे आमचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत, सर्व काढून ते अजित दादांना देऊन टाकला. पण सुप्रीम कोर्टाने काय आदेश दिला होता की विधिमंडळाची संख्या त्याच्यावर आपण जाऊ शकत नाही, पक्षावर जायचं. ते सर्व चुकीचा काय कारभार चाललाय, देश जगभर जाणतो आता की निवडणूक आयोग काय करतो, जे प्रमाणे सर्व निर्णय घेतात ते सर्वांना माहिती. तो अमोल मिटकरजी, मी परत सांगतो तुम्हाला, माझे जुने सहकारी मित्र आहेत, ते जेवढे सांगणार आहेत ना तेवढंच फसून जाणार, गोल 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 गुंडाळ. म्हणून जास्त बोलून काय फायदा नाही, गोल गोल बोलून फायदा नाही. जग जाहीर आहे नम्रता, तुम्हाला पण माहित आहे की पक्ष कोणाचा, पक्ष कोणी स्थापित केला, कोणाची संख्याबळ जास्त आहे, हे सर्व माहित आहे ना. तरी निवडणूक आयोगाने हे निर्णय घेतला, ठीक आहे. आज आम्हाला नवीन चिन्ह दिलंय, नाव दिलंय नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. आम्हाला चांगलं आहे ना, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, आमच्या आदरणीय साहेबांचं नाव संगती जोडून दिलं आम्हाला, आम्ही काम करू. आणि तुम्ही थोडासा नम्रते तुम्हाला पण मी करेक्ट करायला इच्छितो, कारण तुम्ही बोलले की आमच्या पक्षावर निष्ठावर नाही आणि चिन्हावर निष्ठा नाही. आमच्या पक्षावर पण आहे निष्ठा आणि चिन्हावर पण आहे, पण आमच्यासाठी आदरणीय Sharad Pawar साहेब आहे. Sharad Pawar साहेब नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आहेत.
Sharad Pawar साहेब जे चिन्ह दिलंय ते आहे. तर आम्ही हे सर्व घेऊन पुढे जाऊन लोकांकडे जाऊन लोकांना सांगू आणि ते आम्ही लोकांचं मत घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे. फक्त आता असं आहे की लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे जो काही काही महिन्यांचा अवधी आहे त्यामध्ये जनतेपर्यंत अगदी तळागाळापर्यंत पोहोचायला वेळ आहे का, हा या घडीचा खरा प्रश्न आहे.
आता नम्रताजी,
मी हाच प्रश्न पांडुरंग सांडभोर यांना विचारणार आहे. पांडुरंग सांडभोरजी, ह्या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण करताना आता पाचही बोटं तुपात असलेला एक पक्ष आहे आणि पाय गोत्यात आलेला एक पक्ष आहे. आता वेगवेगळं नाव घेऊन सांगायला नको, परिस्थिती काय सांगते? खरंच शरद पवारांना त्यांनी जी मोठ बांधायचा चंग बांधलेला आहे, शक्य आहे का एवढ्या कमी वेळात?
मला वाटतं इतिहास बघितला तर शरद पवारांसाठी ही काय अशी पहिल्यांदाच वेळ आलेली नाही. यापूर्वी अशी आव्हानं त्यांनी पेललेली आहे.
हो.
पक्षचिन्ह असो किंवा अगदी स्वतःचा नवीन पक्ष असो, अशा आव्हानांचा सामना केलाय. अगदी फार इतिहासात न जाता आपण 99चा जरी थोडासा कालावधी लक्षात घेतला की 12 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांनी स्थापना केली काँग्रेसमधनं बाहेर पडून, आणि त्याच्यानंतर त्यांना नव्यानं चिन्ह पण हे मिळालं होतं, घड्याळाचं चिन्ह.
हो.
तर त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका 11 सप्टेंबरच्या कालावधीत झाल्या होत्या आणि त्या निवडणुकीत शरद पवारांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला 58 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेस काही कुठला सोशल मीडिया नव्हता किंवा आत्ताप्रमाणे एवढे चॅनल नव्हते, कुठलीच माध्यमं एवढी नव्हती ज्या आत्ता प्रमाणात आहे. असं असताना त्या निवडणुकीत पवारांनी घवघवीत यश मिळवलं होतं.
पण त्यावेळेला त्यांच्यासोबत खंदे कार्यकर्ते सुद्धा तेवढे होते ना पक्षात त्यांच्यासोबत मुरलेले, हे सुद्धा विसरून चालणार नाही.
2004लाही त्यांनी काँग्रेसपेक्षा मला वाटतं हीच खरी सुवर्ण संधी म्हणता येईल शरदचंद्र पवार गटासाठी, कारण जे आपण कार्यकर्ते म्हणतो, खंदे समर्थक होतो, ते अगदी 20-20 25-25 वर्षे एकाच जागेवर आहेत आणि नवीन कार्यकर्ते कुठेतरी संधी मिळत नाहीये या भावनेने इतर पक्षात गेले होते. म्हणजे अगदी वळसे पाटील असतील, जयंत पाटील आता शरदचंद्र पवार साहेबांबरोबर आहे, पण हसन मुश्रीफ असतील, छगन भुजबळ असतील, स्वतः अजितदादा असतील, या सगळ्या दिग्गजांमुळे नवीन कार्यकर्त्यांना कुठंच संधी मिळत नव्हती. ते सरदार होते आणि या सरदारांमुळं जी काही एक नवीन पिढी तयार होण्यास वाव नव्हता. ही आत्ताची वेळ अशी आहे की जवळ नवीन नेतृत्व तयार होण्याची संधी आणि त्यामुळे तरुण पिढी शरद पवारांबरोबर येऊ शकते, त्यांना तेवढा स्कोप आहे, एक भावनेची लाट आहे आणि त्याचा फायदा जर निश्चितपणे घेतला तर शरदचंद्र पवार गटासमोर आव्हान राहणार नाही असं नक्कीच वाटतंय आता.
मला बोलायचं आहे एकदा.
अमोल मिटकरीजी, एक ज्या वेळेला शिवसेना फुटली त्याही वेळेला हा मुद्दा चर्चेला गेला आणि तो राजकीय विश्लेषकांनी उलगडून दाखवला की एक भावनिक लाट असते ज्याचा उद्धव ठाकरेंना फायदा झाला सुरुवातीच्या काळामध्ये, आणि आता सुद्धा अशीच एक शक्यता वर्तवली जाते की हीच भावनिक लाट जी आहे ती शरद पवारांच्या बाजूला आहे.
आता
तुम्ही कितीही म्हणा, अजित पवारांनी कितीही बोलायचा प्रयत्न केला, अखेरची निवडणूक किंवा भावनिक आव्हानं केली जातील असं वॉर्न करायचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा ही भावनेची लाट तर आपण काही टाळू शकणार नाही आहोत.
चला, तुमचं आणि तुमच्या संपादक साहेबांचं दोघांचे म्हणणं मान्य करतो.
बर.
भावनिकतेची लाट मतात परिवर्तित करणं हे सर्वात मोठं अग्निदिव्य असेल, लक्षात घ्या.
खरंय.
भावनिकता हा भाग वेगळा आणि लोकांनी भावनिकतेवर न जाता ते लोक मतं देतात का, त्याच्यानंतर त्या गोष्टी पुढे येतील.
बर.
म्हणजे तुमच्या दोघांच्या बोलण्यात किती तथ्य आहे हे त्यानंतर कळेल, लोकसभेच्या निकालानंतर, विधानसभेच्या निकालानंतर.
बर.
आता माननीय संपादक महोदय असे म्हणाले की मागच्या वेळेस अजित दादांच्या अवतीभोवती जी लोक होते, जे सुभेदार सरदार जे काही त्यांनी शब्द वापरले, त्यांनी नवीन तरुणांना संधीच दिली नाही. रोहित पवार नवीन नाहीत का? नवीनच आहेत. निलेश लंके नवीनच आहेत. सुनील शेळके नवीनच आहेत. आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते नवीनच आहेत. अजितदादांनी आम्हाला प्रत्येकाला संधी दिली ना राव, असं कसं बोलता? त्याच्यामुळे हे अत्यंत चुकीचं वाक्य आहे. विषय असा आहे की त्यांनी तुतारी चिन्ह घेऊन जनतेत जाणं, जनतेच्या मनावर ते बिंबवणं, 1980चा काळ, 1990चा काळ, आदरणीय साहेबांनी नक्कीच त्या वेगवेगळी आव्हानं पेलली, पण तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं साहेबांसोबत जे शिलेदार त्यावेळेस होते, भुजबळ साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, त्याच्यानंतर ही सगळी लोक अत्यंत अगदी अलीकडच्या काळात धनंजय मुंडे साहेब असतील, ही आता नाहीत. आता यांना नव्या दमानं उतरावं लागेल. त्याच्यानंतर जनतेमध्ये विश्वास संपादन करावं लागेल, कारण जितेंद्र आव्हाड सारख्या लोकांनी तो पक्षावर आता अजगरासारखा विळखा टाकलेला आहे, एक दहशतीचं वातावरण त्या पक्षात निर्माण केलेलं आहे. आता हे निष्ठानिष्ठेचे जे गप्पा चालू आहेत ना, अहो रोहित पवार स्वतः म्हणाले होते की मला भारतीय जनता पार्टीकडून लढायचं आहे म्हणून कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये, हे मुद्दे त्यांनी अजून खोडून दाखवलेले नाहीत. प्रश्न असा आहे की टाइम पिरियड कमी आहे. उद्धवजींच्या सोबत सहानुभूतीची लाट आहे का? तर नक्कीच आहे. पवार साहेबांसोबत सहानुभूतीची लाट आहे का? ते मान्य करतो, पण त्याचं मतात परिवर्तित करण्यामध्ये हे यशस्वी होतात का, हे येणारा
फोन कट झाला रे, परत येईल.
बर.
फोन कट झालाय.
का ठरवेल.
ब्लर.
कारण आता निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार पक्ष, पक्षचिन्ह, पक्षाचा नेता हे अजितदादा आहेत आणि अजितदादाच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आम्ही तुम्हाला रिझल्ट दाखवू, त्याच्यानंतर परत चर्चा घ्या, मी त्याचं उत्तर दिलं आपल्याला.
बर.
अरे वा, आहे की नेटवर्क तर फुल आहे.
एक थोडक्यात थोडक्यात फक्त उत्तर द्या. भावनेची लाट मतात परिवर्तित करण्यासाठी अजित पवारांचा पक्ष काय वेगळं करतोय?
रोज पक्षाची बांधणी सुरू आहे, जनतेचा संवाद सुरू आहे, पक्षप्रवेश मोठ्या ताकदीनं सुरू आहेत. निवडणुकीचं चिन्ह आल्यानंतर आणि बाबा सिद्दीकी सारख्या लोकांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर, किंवा मी कालही म्हटलं की आता कशाला 5 मिनिटापूर्वी माझं ट्विट आहे की ज्या वल्गना आता होत आहेत ना, पुढच्या महिन्यात लोकसभेच्या पूर्वी तुम्हाला मोठा पक्षप्रवेश जे पवार साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसतात त्यांचा झालेला दिसेल.
हा, मी फोन केलाय म्हणा, उचला तो.
तुम्ही किती नाकारा, हे तुम्हाला मी सांगतो, त्यांचं welcome
ठीक आहे. बर.
माझा डिस्कनेक्ट झाला होता, कंटिन्यू कर.
केलं मी तुतारी बाजून. त्याच्यामुळे आम्ही जनतेमध्ये जातोय, जनतेच्या मनात अजितदादांनी काय घर केलंय हे आम्ही डोळ्यांनी पाहतोय.
ठीक आहे.
युवकचा मेळावा, महिलांचा मेळावा, सामाजिक न्याय विभागाचे मेळावे, बूथ बांधणी, सगळं आमचं काम जोरात सुरू आहे.
बर. ठीक आहे. मुद्दा लक्षात आला. क्लाइड क्रॅस्टोला याच्यावरती मला वाटतं क्रॉस करायचंय, मुद्दा मांडायचा आहे. क्लाइड क्रॅस्टोजी.
नम्रता, दोन गोष्ट अशा आहेत. हे बोलतायत की हे कालच ठरवणार की जनता साथ देणार नाही, तर काल ठरवू द्या ना.
ही उत्सुकता कशाला? उत्सुकता की भीती की लोक निर्णय घेतील आणि आदरणीय पवार साहेबांना साथ देतील, हे भीती आहे त्यांना. दुसरा तुम्ही असं बोलला की भावनात्मक भावनेत येऊन काय मत देऊ नका पवार साहेबांना, हे ते सांगतायत आणि ते प्रमाणे मत घेतायत. पण अजितदादांनी काय केलं मग? अजितदादांनी पण तेच सांगितलं ना, भावनात्मक एक स्टेटमेंट केला की लोकसभेमध्ये माझा मत द्याल, नाही जिंकलो तर मी विधानसभा नाही लढवणार. म्हणजे ते काय बोलतात? म्हणजे ही सर्व दुटप्पी भूमिका आहे. काय आहे की दुसऱ्यांनी केलं ते चुकीचा आणि तेच आपण बोलायचा ते आमचं सत्य आहे. भावनात्मक तर भाष्य त्यांनीच केला ना, अजितदादांनी सांगितलं की लोकसभेत मला मत नाही भेटला तर मी विधानसभेत उभा नाही राहणार. मग एवढी का भीती?
क्लाइड क्रॅस्टोची दुटप्पी भूमिका कशी म्हणायची?
म्हणजे तुम्हाला भीती वाटते म्हणजे तुम्ही कुठे ना
दुटप्पी भूमिका कशी म्हणायची? शरद पवारांनी पावसात घेतलेली एक सभा आणि त्याच्यामधनं मतदारांच्या हृदयाला घातलेला हात, याच्यावरती तो मतदारसंघ त्यांना मिळून जातो. अगदी त्यांच्या विरोधात जाईल असं विश्लेषकांनी सांगितलेलं असताना सुद्धा मग अजित पवारांनी जर सांगितलं की आता माझ्यासोबत परिवार नाहीये, तुम्ही मतदारच माझा परिवार, काय चुकलं त्यांचं?
ते नम्रता तुम्ही ऐका, मी काय सांगतो, मी काय सांगतो तेच ऐका. मी त्यांची दुटप्पी भूमिका काय सांगतो मी की ते बोलतात हे भावनात्मक सर्व स्टेटमेंट करतायत आणि त्यांनी भावनात्मक स्टेटमेंट केलं ते काय खरं आणि हे चुकीचं कसं झालं ते बोलतोय मी. तुम्ही जरा ऐकून घ्या माझं काय म्हणणं आहे. ते बोलतायत त्यांना हक्क आहे जे बोलायचं बोला, आम्ही बोलतात आम्हाला बोलू द्या ना. आम्ही बोललं ते चुकीचं आणि तुम्ही बोललं ते सत्य, ही दुटप्पी भूमिका झाली ना.
बर,
तेच मी सांगू इच्छितो. मी सांगत नाही की ते चुकीचा बोलतायत, त्यांना जे बोलायचं बोलू द्या.
होय,
आम्ही जनताला सांगू, जनता घेणार निर्णय. आम्हाला जनता काय निर्णय घेतात त्याच्यावरती आम्ही लक्ष देणार. हे काय बोलतात त्याच्यावर आमचं लक्ष आहे नाही, कारण काय फरक पडत नाही आम्हाला.
हो, ठीक आहे. यालाच धरून माझा प्रश्न आहे जो आता अमोल मिटकरीने आता मुद्दा मांडला की भावनात्मक लाट जरी शरद पवारांच्या बाजूला असली तरी त्याचं मतात परिवर्तन करणं हे एक मोठं आव्हान असणार आहे. शरद पवार गट कसं करणार ते? क्लाइड क्रॅस्टोजी, तुम्हाला प्रश्न आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे आपला संपर्क तुटलेला आहे. मी सांडभोर सरांकडे जाईन. पांडुरंग सांडभोरजी, या सगळ्यामध्ये मुद्दा असा आहे की भावनिक लाट हा एक यामधला खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जो तुम्ही सांगितलेला होता आणि ही लाट कशा पद्धतीने फिरते, मात्र अजित पवारांनी असं दिसतंय की त्याच्यासाठी सुद्धा मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मी थोडंसं तुम्हाला थांबवते, क्लाइड क्रॅस्टोनचा फक्त मुद्दा घेते आणि मग मी फायनल कॉमेंट घ्यायला तुमच्याकडे येते.
निश्चितपणे
क्लाइड क्रॅस्टोजी, प्रश्न असा होता की भावनिक लाट जर असेल तर त्याला मतात परिवर्तित करणं अवघड असतं असं मगाशी अमोल मिटकरी म्हणाले. शरदचंद्र पवार यांचा पक्ष नेमकं काय करतोय मतांसाठी?
ते आव्हान आम्ही घेतलंय ना, आम्ही लोकांकडे जाऊ. यांना का भीती वाटते, यांना का उत्सुकता आहे की आम्हाला मत भेटणार की नाही?
बर,
आव्हान आम्ही स्वीकारलंय, आम्ही जाऊ लोकांकडे आणि लोकांकडे मत मागू. आमचं काम आहे, आदरणीय पवार साहेबांचं काम आहे, लोकांना माहित आहे, महाराष्ट्र जनताला माहित आहे, देशाच्या जनताला माहित आहे त्यांचं काम काय. तो आम्ही जाऊ ना लोकांकडे आणि लोकांकडे मत मागू.
बर,
ते का उत्सुक होत आहेत?
ठीक आहे. पांडुरंग सांडभोरजी, भावनिक लाटेच्या विरोधात सुद्धा अजित पवारांनी आधीच मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. त्यांची गेल्या काही काळातली विधानं आपण बघितली तर.
निश्चितपणे, पण मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचं एकंदरीत सुसंस्कृतिकपणा लक्षात घेतला तर इथं माणुसकीला किंमत आहे, भावनेला किंमत आहे आणि त्यामुळे जे शिवसेनेच्या बाबतीत घडलं, जे आता राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवारांच्या बाबतीत घडलं, निश्चितपणे कुठंतरी जनमानसात एक हळहळ व्यक्त केली जाते की ज्या माणसांनी पक्ष उभारला त्यांच्यावरच ही वेळ यावी. म्हणजे सेम उद्धव ठाकरेच्या वडिलांनी पक्ष उभारला, त्यांच्या बाबतीत हे घडलं, स्वतः शरद पवारांनी हा पक्ष उभा केला, त्यांच्या बाबतीत हे घडलं, तर कुठंतरी ते परावर्तित होतंय. आपण जर जनमानसात गेलो आणि चर्चा ऐकलं तर निश्चितपणे हे जे घडले ते चुकीचंच आहे. मला वाटतं भावनेच्या बरोबर शरदचंद्र पवार गटाला, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारला अनेक इतर पण मुद्दे आहेत. हे सगळे मंडळी आता अमोल मिटकरी जे आपल्याबरोबर आहेत ते बोलतायत, पण ह्याच मंडळींनी जेव्हा विरोधी पक्षात होते किंवा महाविकास आघाडीत होते तर यांनी काय पद्धतीने भाजपवर टीका केलेली आहे, काय पद्धतीने भाजपच्या कारभारावर किंवा राजकारणावर टीका केलेली आहे, याची उत्तरं सुद्धा द्यावं लागणार आहे. फक्त ह्या शरदचंद्र पवार गटाकडे जी काही यंत्रणा आहे, जो काही वर्ग असेल, जी काही राहिलेले शिल्लक कार्यकर्ते असेल, त्यांना ते प्रभावीपणे मांडावे लागणार आहेत.
ठीक आहे.
ते जेवढ्या प्रभावीपणे मांडतील तेवढा त्यांना उच्च म्हणजे समर्थन मिळू शकतं.
बर बर ठीक आहे.
फक्त ते कसं मांडतात, कसं पोचतात हे खूप अवलंबून आहे.
ठीक आहे. माझा अमोल मिटकरींना शेवटचा प्रश्न आहे. मिटकरीजी, बारामतीमध्ये तुम्ही म्हणाला Sharad Pawar आमचं श्रद्धास्थान आहे, त्याच श्रद्धास्थानाच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकायचा, तयार आहात का?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो. बारामती लोकसभेची तयारी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही सर्वांनी केलेली आहे. मागच्या काळात आम्ही भाजपच्या विरुद्ध काय बोललो हा आजच्या चर्चेचा विषय नाही. उदाहरणं द्यायची झाली तर मग 2014ला अप्रत्यक्षपणे आदरणीय साहेबांनी पाठिंबा न मागितल्यानंतर सुद्धा पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिला होता.
ठीक आहे. म्हणजे everything is fair in politics असा आता नवा नियम, नवा वाक्प्रचार आपण आता काढूया.
याचे आपण सर्व
ठीक आहे, राजकीय परिस्थिती.
माझं राहिलं ना नम्रताजी, एक मिनिट बोलू द्या मला.
हां
माझं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीने अलिगेशन्स आता हे करतायत यांना अधिकार आहे लोकांमध्ये जा बोला, पण आता भावना अजितदादांना नाहीत का? नेतृत्व अजितदादांकडे नाही आहे का?
ठीक आहे.
त्यांनी काहीच काम केलं नाही का? पक्ष बांधणी त्यांचा तीळ मात्र प्रभाव नाही.
अगदी अगदी. म्हणजे मुद्दा भावनांचा सुद्धा आहे, मुद्दा तत्वांचा सुद्धा केला जाऊ शकतो निवडणुकीच्या प्रचारामध्ये. मुद्दा पक्षाचा आहे, चिन्हाचा आहे, नवं चिन्ह जनतेत कसं पोचवायचं याचा सुद्धा आहे, आणि पक्षामध्ये नेते कोण आहेत, नवे नेते तयार होणार का, हे सगळे मुद्दे आहेत ज्यावरती अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोनही पक्ष आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. जनतेचा कौल कुणाला असेल, तुतारीची ललकार गुंजणार की घड्याळाचा अलार्म सगळ्यांना हादरवून सोडणार, हे आता लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला त्याचा पहिला टीजर बघायला मिळेल. त्यानंतर पुढच्या निवडणुका आहेतच. मात्र या चर्चेसाठी आपल्याला आमदार अमोल मिटकरी, क्लाइड क्रॅस्टो आणि पांडुरंग सांडभोर या तिघांनी वेळ दिला. तिघांचेही आभार. आजचा चर्चेचा Dhurala इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.